श्री स्वामी समर्थ तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर मग आपण आता वसई किल्ल्याला आलो आहे. सर्वप्रथम गणपतीचं दर्शन घेऊया आणि आतमध्ये जाऊया. हा किल्ल्याचा दरवाजा आहे.
वेरी गुड, तुम्हारा खुद से उतरी है, आपने नहीं देखा ना। चलिए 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 चलिए।
इथे हनुमंताचं मंदिर आहे. चारी बाजूंनी किल्ल्याची तटबंदी आहे. हे बघा, हा पूर्वीच्या काळचा सभामंडप आहे. किती भव्य दिव्य मोठा सभामंडप असा हा आहे. इतकं छान आणि सुंदर वातावरण आहे. खरं तर आम्ही संध्याकाळचे आलेलो आहे. कोकिळीचा आवाज बघा कसा येतोय.
आम्ही शाळेत असताना आमची ट्रीप इथे आली होती, तेव्हा आम्ही वसई किल्ला पहिल्यांदा बघितला होता. शिवाजी महाराजांनी ही जी देण दिलेली आहे महाराष्ट्राला, त्याकडे सरकारकडे काहीही लक्ष नाही. चला तर आपण आता किल्ल्याच्या बाहेर आले. खरं तर आम्ही संध्याकाळचं आल्यामुळे मला जास्त काही दाखवता आलं नाही, पण आता मी सागरी मार्गाजवळ आलेली आहे. तिथून जे जेटी सुटतात ते मी तुम्हाला तर दाखव. चला तर मग आपण महाराष्ट्र सागरी मंडळ वसई जेटी बंदरला आलो आहे. ही बघा केवढी मोठी बोट उभी आहे. ह्याच्यातनं आपण भाईंदरला गाडी टाकूनही जाऊ शकतो.
ते ह्याच्यातूनच गाडी आणणार होते काय?
हम्म. बस बस, दो मिनट, जा रहा हूँ मैं भी.
ते बघ, ते तिकडे पाचू बंदर आहे, तिथे गेला पाहिजे. पाचू बंदर उधर ही है ना, वो किना किनारा होटल के सामने.
या साईडला समोर पगोटा आहे. किती सुंदर सागरी महामार्ग आहे बघा हा. जेही वयस्कर लोक असतील त्यांना हायवेने जायला त्रास होत असेल तर त्या लोकांसाठी हा एक उपयुक्त सोयीस्कर मार्ग आहे की जेणेकरून ह्याचा उपयोग करावा. आता हा ब्लॉग मी संपवत आहे. धन्यवाद.